पहिला तर मुद्दा गेली दोन टर्म ते खासदार आहेत त्यांच्या खासदारकीमध्ये त्यांनी काय दिलं ह्याचं तर तुम्ही एखादा त्यांनी विचारायला पाहिजे होतं कदाचित तुमच्या ते लक्षात नसाल पण त्यांनी जे काय दुर्बीण सांगितले आणि चष्मा सांगितलेला आहे मोठ्या भिंगाचा एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी नाही वापरत पण मी काळा गॉगल कधी घालत नाही काळ्या गॉगलमधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती आम्ही कधी काळ्या डोकावर घातलेला पाहिलं नसेल तुम्ही परंतु दुर्बीन पण पर घेण्याची आवश्यकता नाही आत्ता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे ते तुमच्या समोरचं काम आहे विरे विरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणाचं चा काम चालू आहे तिकडे जे काय अंबा हापूस तलाव त्याचं काम तिकडं चालू आहे कोटेश्वरीची कमाने आत्ता झालेली आपण पाहिलेले असाल त्यानंतर एक कॉम्प्लेक्स सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन ते तुम्ही पाहिलं असाल आणि पासष्ट कोटीची नळ पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू झालेलं आहे चौऱ्याण्णव कोटीची डी पी प्लॅनचे रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत त्यानंतर पन्नास कोटीची वीज कनेक्शन अंडरग्राऊंड ती झालेली आहेत त्यानंतर मल निसारणाचं एकशे एकवीस कोटीचं काम सुरू झालेलं आहे तर मला वाटतं एकदा रात्री त्यांना घेऊन या काळा चष्मा लावून आणि ही जी मी सांगतो आहे ह्याच्यातलं एक काम जर चुकीचं असल तर आज तुम्ही सांगा ते शासन घ्यायला आम्ही तयार आहोत त्यानंतर अंतर्गत रस्ते अंतर्गत काही गटार लाईनी त्यानंतर सावित्रीने ज्या ते तेरावरचं जे गार्डनचे आत्ता आम्ही जे काय सुशोभीकरण करतो आहे हे अनेक कामं की तुम्हाला मी सांगितलं जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे कोटी आम्ही हजार कोटी नाही बोललेलो आहोत त्यांना ते हजार कोटीमध्ये खेळायची सवय आहे आम्ही शेकड्यामध्ये आहोत आणि म्हणून तुम्हाला सांगतो जर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जर काही केलेलं असेल कारण खासदार तुम्हाला दोन वेळेला जर निवडून दिलेला आहे तर त्याचा तुमचं तुम्ही तर खरं म्हणजे त्यांना लेखाजोखा विचारायला पाहिजे होतात पण असो जे काय आमच्या एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे असताना जे काय महाड शहराचा कायापालट केलेला आहे तुम्ही जो महापूर आला त्यावेळेला सातेला गाळ त्यानंतर कोर्टाच्या इमारतीचं काम आता सुरू होतं आहे प्रशासकीय भवनाचं काम सुरू होतं आहे त्यानंतर कोर्टाच्या तिथली ती, एक इमारत आम्ही उभी करून दिलेली आहे त्यानंतर जवळजवळ शंभर सव्वाशे कोटीची गॅबरिंग वॉलची आता मान्यता आम्ही घेतो आहे आणि ती एकतीस कोटी रुपयाचा गाळ जो काय मागे काढला आणि तीन वर्ष जे काय महाड शहरामध्ये पाणी शिरलं नाही हे कोणी केलं जरा विचारा त्यांना कुठला चष्मा लावला होता तो आणि आत्ता वीस कोटी रुपये आत्ता परत आणलेले आहेत पण आता, आता निवडणुका झाल्यानंतर ते आम्ही काम करतोय तर माझी एक तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या त्यांना सांगा जर हिंमत असेल तर एकदा बसाबरी आमच्या या मैफिलमध्ये मग प्रश्न उत्तरं होऊन जाऊ द्या की भरत शेटला उगत चार वेळेला निवडून दिलं का या जनतेने आणि आम्ही सांगितलेलं आहे ना जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकासकामे केली असतील तर विकास तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल पण आम्हाला पूर्ण खात्री आहे विरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की महाडमध्ये परिवर्तन अटळ आहे आणि म्हणून की तुम्हाला भगवा झेंडा या वेळेला फडकल्याशिवाय राहणार नाही आहे आम्हाला पूर्ण विश्वास आहे